जालन्यात राजूर रोडवर सूर्या लॉन्सजवळ मालवाहू ट्रकची ॲपे रिक्षाला जोरानं धडक, भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू, दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. जालन्यात मालवाहू ट्रकनं ॲपे रिक्षाला जोरानं धडक दिल्यानं भीषण अपघात घडलाय. या घटनेत ॲपे रिक्षामधील तिघांचा जागीच मृत्यू झालाय. आज दिनांक सतरा रोजी रविवारी सायंकाळी साडेपाच ते सहा वाजेच्या सुमारास जालना राजूर रोडवरील राजूर चौफुली परिसरात ही अपघाताची घटना घडली आहे. भरत निवृत्ती खोसे वयवर्ष तेहतीस, गणेश तुकाराम बोरसे वयवर्ष चौतीस आणि सुनीता नारायण वैद्य वयवर्ष छत्तीस अशी मयतांची नावं आहेत. मयत तिघजण ह्या ॲपे रिक्षानं जालन्याहून बदनापूर तालुक्यातील मांडवा गावाकडे निघाले होते. या दरम्यान राजूर रोडवर सूर्या लॉन्सजवळ त्यांच्या ॲपे रिक्षा क्रमांक एम एच एकवीस तेवीस बहात्तर याला मालवाहू ट्रक क्रमांक आर जे झिरो एक जी बी चौऱ्याऐंशी शहाऐंशीनं जोराची धडक दिली. या धडकेत ॲपे रिक्षामधील तिघेजण गंभीर जखमी झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मालवाहू ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला होता. या अपघाताची माहिती स्थानिकांनी तातडीनं चंदनझिरा पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून मयताची मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासासाठी पाठवली, तर मालवाहू ट्रक ताब्यात घेऊन रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. तसेच या घटनेनंतर फरार झालेल्या ट्रक चालकालाही पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलंय. पोलिसांनी ट्रक ताब्यात घेऊन चंदनझिरा पोलीस ठाण्यात लावण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच मांडवा येथील अनेक नागरिकांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यात धाव घेतली असून मोठा जमावडा पोलीस ठाण्यात जमा झालाय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
काय घटना घडली?
माझे नाव गणेश तारकोप्पा बारसे, मी राहणार मांडवा. अं, आज जो ॲक्सिडेंट झाला, आमच्या गावातील तीन मान दोन पुरुष और एक महिला मयत झालेली आहे. तर ट्रक हा आमच्या गावातली रिक्षा अं, राजू जालन्यावरून राजूरच्या दिशेने जात असताना ट्रक हा आऊट दिशेने येऊन ट्रकनी जोराची धडक दिली. तसे आमच्या गावातील दोन पुरुष व एक महिला जागीच ठार झालेली आहे.
नेमकं तुमची मागणी काय आहे?
आमची अशी मागणी आहे की त्यांचे छोटे छोटे लेकरं आहे तिघांचे पण आणि तिघही गरीब परिस्थितीतून गरीब परिस्थितीचे आहे, मोल मजुरी करणारे आहेत. तर त्यांना काहीतरी सरकारने किंवा म्हणजे त्यांना आर्थिक मदत करावी
काय नाव होतं त्यांचं?
सरकारने किंवा गाडी मालकाने.
व मुलाचे जे शिक्षणाचा खर्च देखील सरकारने करावा अशी आमची गावकऱ्यांची मागणी आहे.
काय नाव होतं जे मृत्यू झाले?
मयतांचे नाव गणेश तुकाप्पा बारसे, राहणार मांडवा, वय तेहतीस वर्षे व दुसरा मयत आहे भरत निवृत्ती खोशे, वय तीस वर्षे, राहणार मांडवा. अ, तिसरी जी महिला आहे मयत सुनीता नारायण वैद्य, अ, वय तेहतीस वर्षे.
राहणार मांडवा.
काय मागणी काय आता तुमची?
अं, मागणी आमची अशी गावकऱ्यांची की ते गरीब परिस्थितीतून असताना ते त्यांच्या घरचे मेन कार्यकर्ते किंवा मेन कुटुंबाचे पालन पोषण करणारेच गेले. त्याच्यामुळं आमची अशी मागणी आहे की त्यांना आर्थिक मदत करावी, नाहीतर आम्ही उद्या अंत्यविधी करणार नाही, अशी आमची मागणी आहे गावकऱ्यांची. माझं नाव गणेश बारसे.